जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजीतील कोहिनुर बॅक सभासदांना 9% लाभांश देणार असं चेअरमन धोंडीलाल शिरगावे यांनी जाहीर केलं. इचलकरंजीतील कोहिनुर सहकारी बँकेने रिझर्व्ह बँकेच्या सर्व नियमांचं पालन करत सर्वसामान्यांना अर्थसहाय्य करून विश्वास संपादन केला. यापुढे ही बँक आणखी मोठी होण्यासाठी गरजेनुसार कर्ज घ्या आणि वेळेत परत करा असं आवाहन संस्थापक चेअरमन धोंडीलाल शिरगावे यांनी करताना सभासदांना 9% लाभांश देणार असल्याची घोषणा केली. कोहिनुर बँकेची 30वी वार्षिक सभा महेश क्लब येथे खेळीमेळीत झाली. त्यावेळी अध्यक्षस्थानावरून चेअरमन शिरगावे यांनी बोलताना सांगितलं व संस्था लहान असली तरी कारभार स्वच्छ आहे असा दावा केला. मला सामाजिक कामात आनंद वाटतो, आपला जन्मच एकमेकांना मदत करण्यासाठी आहे असं सांगितलं. दुर्बल घटकांना किमान 11.5% पत पुरवठा करण्याचे नियम असले तरी कोहिनुर बँकेने 60%च्या वर पत पुरवठा करून विक्रम केला. बँकेला 21,38,000वर नफा झाला असून सभासदांना 9% लाभांश घोषित केला. प्रारंभी स्वागत संचालक हारून पाणारी यांनी तर श्रद्धांजलीचा ठराव संचालक नजीर मोमीन यांनी मांडला. यानंतर अहवाल वाचन व प्रास्ताविक ज्येष्ठ संचालक सलीम शिरगावे यांनी केलं. गावाची संस्था आणि विश्वासू लोक असल्याने संस्थेचं कामकाज वाढत असल्याचे त्यांनी सांगितलं. बँकेचे वसूल भागभांडवल 1 कोटी 22 लाख असून सभासद 3,833 आहेत. अहवाल चालत ठेवीत 2 कोटींची भर पडून त्या 28 कोटी 66 लाखांवर गेल्यात, तर कर्ज रकमेत वाढ होऊन ती 19 कोटी 5 लाखांची दिली आहेत. बँक संचालक, अधिकारी व कर्मचारी यांनी चांगलं काम केलं असल्याचं सांगितलं. यानंतर बँकेचे मॅनेजर अमजद मैंदर्गी यांनी नोटीस वाचन आणि विषय पत्रिका वाचन केलं आहे. सर्व विषय सभासदांनी एकमताने मंजूर केले. कार्यक्रमात सभासद सादिक जमादार यांनी बँकेच्या नावात धोंडीलाल शिरगावे कोहिनुर सहकारी बँक इचलकरंजी असा बदलाचा ठराव मांडला. तो टाळ्यांच्या गजरात मंजूर झाला. यावेळी राज्य कुस्तीगीर परिषदेच्या खजिनदारपदी निवड झाल्याबद्दल पैलवान अमृत भोसले आणि प्रगतिशील शेतकरी म्हणून रोटरीचा पुरस्कार मिळाल्याबद्दल संदीप आर्गे यांचा तसेच ज्येष्ठ नेते शामराव कुलकर्णी व रहिमान चाचा खलिफा आणि बँक कर्मचारी व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी माजी आमदार राजीव आवळे, कामगार नेते शामराव कुलकर्णी, व्हाईस चेअरमन रुबेन आवळे यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी लतीफ गैबान तसेच संचालक रियाज जमादार, इक्बाल कवठेकर, अल्लाबक्ष बारगीर, मोहम्मद हनीफ ढालाईत, मनसूर कोतवाल, परसू पाथरवट, जेवर बानू दुंडगे, विजयालक्ष्मी कुलकर्णी, संजय शिंदे, ॲडव्होकेट आयुब मुजावर यांच्यासह अहमद मुजावर, समीर शिरगावे, मारुती पाथरवट आदींसह स्त्री सभासद हजर होते. शेवटी सामुदायिक राष्ट्रगीत होऊन कार्यक्रम संपन्न झाला. सत्यमुख प्रतिनिधी रामभाऊ ढेंकणे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.